सुग्रीवाच्या नेतृत्वाखाली हजारो वानर एकत्र आले होते. त्यांच्यासमोर असलेलं कार्य अशक्यप्राय वाटत होतं. भव्य समुद्रावर एक भव्य पूल बांधून भगवान रामाला सीतेला वाचवण्यासाठी लंकेपर्यंत पोहोचवायचं होतं. या सगळ्यांच्या पुढे प्रभू राम उभे होते. त्यांची नजर स्थिर होती, पण मन ध्येयाने ठासून भरलेलं होतं. संपूर्ण वानरसेना एकत्र आली, पण त्यांच्यात काही शंका कुशंका होत्या. एक साधं वानर सैन्य समुद्रावर पूल कसा बांधणार? हे काम फक्त देवांनाच शक्य आहे. काही वानर आपापसात कुजबुजत होते. मित्रांनो, कथेमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम असे लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. ही कुजबूज जांबवंताच्या कानावर गेली. जांबवंत वृद्ध आणि अनुभवी होता. त्याने संपूर्ण वानर सैन्याला एकत्र केलं आणि म्हणाला, बंधूंनो, हा पूल बांधणं फक्त एक काम नाही, तर आपली एकता आणि समर्पण सिद्ध करण्याचा प्रयत्न आहे. प्रत्येक वानराचं योगदान महत्त्वाचं आहे. आपण सगळे एकत्र अशक्यप्राय कार्य पूर्ण करू. काम सुरू झालं. वानर सैन्य वेगवेगळ्या दिशांनी मोठमोठे खडक, दगड आणि झाडं गोळा करू लागलं. नल आणि नील, ज्यांना पुलाचं वास्तुशास्त्र अवगत होतं, त्यांनी या कामाची जबाबदारी घेतली. त्यांचं एक विशेष वरदान होतं. ते ज्या दगडांना स्पर्श करतील ते दगड पाण्यावर तरंगू लागतील. हनुमान आपल्या ताकदीने प्रचंड मोठे खडक उचलत होता, तर अंगद आणि जांबवंत लहान वानरांना मार्गदर्शन करत होते. पण एका लहान वानराचा म्हणजे गदाचा आत्मविश्वास खचलेला दिसत होता. गदा अतिशय छोटा आणि दुबळा होता. तो मोठे खडक उचलण्याचं धाडस करू शकत नव्हता. माझं योगदान काय कामाचं, तो स्वतःलाच विचारत होता. पण जांबवंताच्या प्रेरणेमुळे त्याने एक छोटासा दगड उचलला आणि समुद्रात फेकला. भगवान रामाच्या नजरा गदावर स्थिरावल्या. भगवान राम मनोमन म्हणाले, लहान कृतीतही मोठा त्याग असतो. काम जसं जसं पुढे सरकत होतं तसतसे काही वानरांमध्ये गर्व निर्माण होऊ लागला. काही मोठे वानर म्हणाले, मी सर्वात मोठे दगड आणले आहेत. तर दुसऱ्या वानरांनी सांगितलं, पण मी सर्वात जास्त दगड पाण्यात ठेवले आहेत. हा वाद वानरसेनामध्ये चालू होता. या वादामुळे काम थांबण्याची वेळ आली. जांबवंताने हे पाहून सगळ्यांना एकत्रित केलं आणि सर्वांना धीर दिला. आपण का आलो आहोत हे विसरू नका. जांबवंत म्हणाला, हा पूल आपल्या वैयक्तिक यशासाठी नाही, तर भगवान रामाच्या ध्येयासाठी आहे. जर आपण असंच चालू ठेवलं तर आपलं कार्य अपूर्णच राहील.
जांबवंताच्या या शब्दांनी वानरांना आपली चूक जाणवली. त्यांनी आपले मतभेद बाजूला ठेवले आणि पुन्हा एकत्र सगळेजण कामाला लागले. एका संध्याकाळी जेव्हा वानर विश्रांती घेत होते, तेव्हा एका खारीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. ती खार आपल्या लहानशा पायांनी वाळूचे कण उचलत होती आणि पुलावर टाकत होती. काही मोठ्या वानरांनी तिची खिल्ली उडवली. खारीच्या एवढ्याशा प्रयत्नाने काय होणार आहे, असे ते खारीला म्हणाले. तेव्हा प्रभू श्रीरामांनी ते ऐकले आणि प्रभू श्रीराम पुढे आले. त्यांनी खारीला उचललं आणि प्रेमाने तिचं कौतुक केलं. तुझं योगदान लहान असलं तरी त्याचा महत्त्व मोठ्या वानरांच्या प्रयत्ना इतकाच आहे, असे भगवान श्रीराम म्हणाले. त्यांच्या दिव्यस्पर्शाने खारीच्या पाठीवर तीन रेषा उमटल्या, ज्या तिच्या त्यागाची आठवण बनल्या. आणि म्हणूनच आजसुद्धा खारीच्या पाठीवर तीन रेषा उमटलेल्या दिसतात. या घटनेने वानरांना समजलं की कोणतंही योगदान लहान नसतं. जेव्हा पूल जवळपास पूर्ण होत आला, तेव्हा समुद्रावर एक भयंकर वादळ आलं. प्रचंड लाटांनी पुलाचं मोठं नुकसान केलं. वानर भयभीत झाले. आपल्या कष्टाचं फळ वाया जाणार का, असे काहीजण म्हणून रडायला लागले. तेव्हा हनुमान पुढे आला आणि सर्वांना म्हणाला, आपण हार मानणार नाही. आपण हा पूल पुन्हा बांधू आणि यावेळेस तो अधिक मजबूत असेल. त्यांच्या निर्धारामुळे वानरांनी आपली शक्ती एकवटली. गदा तोच लहान वानर विश्रांती न घेता सतत दगड आणत राहिला. त्याचं पाहून बाकी वानरांना सुद्धा नवीन ऊर्जा मिळाली. सकाळी वादळ शांत झालं आणि पूल पूर्वीपेक्षा अधिक मजबूत उभा राहिला. प्रभू श्रीरामांच्या डोळ्यात अभिमान चमकला. ते सर्व वानरांना म्हणाले, वानरांच्या एकतेचं हे उत्तम उदाहरण आहे. शेवटचा दगड ठेवल्यावर वानरांनी जल्लोष केला. भगवान राम आणि लक्ष्मण पुलावर पाऊल ठेवताना वानरांचा अभिमान दुणावला. प्रभू श्रीराम म्हणाले, प्रत्येक वानराचा सहभाग महत्त्वाचा होता, मग तो छोट्या खारीचा असो किंवा बलाढ्य योद्ध्याचा असो. हा पूल फक्त लंकेपर्यंतचा मार्ग नाही, तो तुमच्या एकतेचा आणि त्यागाचा स्मारक आहे. तो पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देईल. सर्व वानरसेनांनी भगवान रामाच्या चरणी नतमस्तक होऊन कृतज्ञता व्यक्त केली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. धन्यवाद.